मी? अगं परवाच आले. हां, परवाच आले. होय. अगं इकडे की, मी ऐकले म्हणे ती साक्षी नाही का, ती साक्षी इथंच पडून आहे म्हणे, लग्न करून झालं तरी पण. काय सोडले? काय तर असेल लपडं पिपडं म्हणून सोडलं असेल. इकडे इकडे इकडं इकडे खाली बघ की, खाली इथे ते पलीकडचं, हां खालचं खालचं, ते कुणाचं घर आहे का? कुणाचं घर बांधायलात? अगो बाई, त्या त्या दातपडकीचं एवढं पैसे कुठून आले तू का तिच्याकडं? आम्ही अजून फाटका गाऊनच घालून फिरायलोय आणि हिच्या नवऱ्याकडे कुठून आले एवढे पैसे? काय सरकारी कामाला लागले? अगं बाई, शाळा शिकलं असतं बरं झालं असतं बाई. आम्ही तेव्हा नुसतं नोकरी करूनच फुकटच बोंबलत गेलो आणि ही बघ आता सरकारी नोकरी. अगं इकडे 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 इकडे, अगं, ती लाल ड्रेस घालून चालल्या तीच आहे का साक्षी? अगो बाई, किती स्टायलिश झाले आणि गोरी गोरी पान झाले की. काय घर नाही, दार नाही, नवरा नाही, काय नखरा करत असेल, मेकअप करत असेल आणि जात असेल कामाला. सारखं बाई सकाळी उठल्यापासून रात्र होईपर्यंत भांडी घासा, धुणं धुवा, पोरांनी हागलेल्या चड्ड्या धुवत बसा. साक्षीचं आणि माझं भांडण काय कारण नव्हतं, तिचा भावच माझ्या मागं लागला होता. वर्गात बसले की मागणी विमान करून चिठ्ठ्या फेकून मारायचा आणि मला येऊन काय म्हणाली माहिती का, तूच माझ्या भावाला भुलवलं म्हणून. हा गं शानी, हा मला विमान करून मारतोय ते राहिलं, त्याच्यावरूनच भांडण झालं आणि तेव्हापासून तिच्याबरोबर मी बोलत नाही, आता पण बोलणार नाही. आता तिच्या पुढनं बघ स्टाईलमध्ये गॉगल घालून जाते का नाही. हां, ते ना बघ, ते पप्पे आहे काय शाळेमध्ये लई चिठ्ठ्या फेकून मारायचं. अगं बाई आलं, ई बाई, कसं दगड मारत फिरायले ग. काय माझ्यामुळं खूळ लागलं त्याला का बरं? हां हां, एक पोरीच्या मागं होता वय, 17 पोरीच्या मागं होता आणि माझ्यामुळं खूळ झाले म्हणून. अगं बाई, दगडी बिगडं मारेल की ते. चल चल चल, जाते मी.